SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी या ठिकाणी आज एक मोठा छापा पडलाय आणि यामध्ये 300 किलोहून अधिक गांजा पकडला गेलाय. तुषार उत्तम पडवळ उर्फ दमल्या याच्या घरामध्ये नाशिक विभागाच्या अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स आणि शहर पोलिसांनी हा छापा टाकलाय. सकाळपासूनच अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स आणि संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक समीर बारवकर, उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांसह नाशिक विभागाचे अधिकारी या ठिकाणी कारवाई करतायत. इथं बंद घरामध्ये मोठ्या प्रमाणात गांजा आढळून आला असून यातील आरोपी तुषार पडवळ हा छापा पडताच घटनास्थळावरून पसार झालाय. दरम्यान घरापासूनच जवळ असलेल्या एका ॲपेरिक्षामध्ये देखील गांजा आहे. या ठिकाणी उभ्या असलेल्या ॲपेरिक्षाला पोलिसांनी गराडा घातलाय. संगमनेरमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर गांजा पकडल्यानं घटनास्थळी गावकरीही चक्रावून गेलेत. हा गांजा कुठून आला, याची विक्री कुठे होणार होती, याचा तपास पोलीस करतायत. दरम्यान अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांसह अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे वरिष्ठ अधिकारी सुकेवाडी गावात येणार आहेत. इथं तासाभरापासून कारवाई सुरू असून कारवाईत किती किलो गांजा मिळून येतोय याची माहिती लवकरच समजेल. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 9750193901.